रामकृष्ण हरी. आज तुमच्या समोर बारा मात्रेची उतरणी ही कशी वाजवायची हे तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि असे प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असताना की कैवल्य मृदंग क्लासेस या चॅनलला लाईक, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका. का तर असे सबस्क्राईब केल्यानंतर असे नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतील आणि शिकायला सुद्धा मिळेल. तर मुलांना कशा पद्धतीमध्ये आणि कोणते शब्द कसे वाजवायचे हे सांगत आहे, त्या पद्धतीमध्ये आपण आज शिकणार आहोत. मग बारा मात्रेची उतरणी कुठं वाजवायची आणि कशी वाजवायची या पद्धतीमध्ये आपल्याला वाजवायची आहे. तर मुलाला आता मी सांगणार आहे त्या पद्धतीमध्ये आपण पाठांतर करायचे आहे. धिन धा धा धिन ता धा धिन धा धा ता धा या बोलामध्ये बारा मात्रेची उतरणी लावायची आहे आपल्याला. आणि सरळ सरळ अभंग म्हणत असताना ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान वा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ या ठिकाणी बारा मात्रेची उतरणी लागत. मग कशी वाजवायची ते आता मी तुम्हाला सर्व सर्वांना सांगणार आहे. तर सर्वांनी लक्ष देऊन या बोलाकडे सर्वांनी लक्ष द्यायचंय. कसं वाजवायचे? धीर धीर कत, धीर धीर कत, धीर धीर कसं वाजवायचंय? एकूण धुमाकून वरी वाजवायचं आणि एकूण तीन बोटाने वाजवायचं. धीर एका बोटाने र वाजवायचं. धीर धीर कत. हा तक्रान, तक्रान कसं वाजवायचं? तक्रान. धीर धीर कत तक्रान, धीर धीर कत तक्रान धा तक्रान. त तीन बोटाने तक क्रान धा. आता तुम्हाला हे झालं तुकडे पाडून तुम्हाला शिकवेना. आता पूर्ण वाजून दाखवतो. धीर धीर कत तक्रान तक्रान धा. हा हा धीर धीर कत तक्रान धीर धीर कत तक्रान धा.
धीर धीर कत तक्रान धीर धीर कत तक्रान. शेवटी आपल्याला हा इथं दहा वाजवायचं नाही. आता इथून पुढं जलद मध्ये काय वाजवायचंय? धीर धीर का तक्रान धीर धीर का तक्रान धीर धीर का तक्रान धा धीर धीर का तक्रान धा धीर धीर का तक्रान तक्रान धा धीर धीर कत तक्रा धीर धीर कत तक्रान. आणि हा बोल वाजत असताना सर्वांनी लक्ष द्यायचं, धीर धीर कसं वाजायचं, धीर इकून दाबायचं आणि इकून मोकळं सोडायचं, धीर धीर. कत कत हे शब्द कसा वाजवायचा आहे पानामध्ये आतमध्ये कसा वाजवायचा आहे, हा कत धीर धीर कत तक्रान. एवढा फक्त एवढा तुकडा लक्षात राहू द्यायचा, म्हणजे आपल्याला पूर्ण बोल आपल्या लक्षात येतो. मग त्याच्याकरता काय केलं पाहिजे, धीर धीरची सुद्धा आपल्याला प्रॅक्टिस केलं पाहिजे. धीर धीर म्हणजे कसं, धीर धीर शब्द स्पष्टपणे निघाले पाहिजेत. धीर धीर तर तुम्हाला सगळा बोल वाजून दाखवतो, म्हणजे तुम्हाला सगळा बोल वाजून दाखवल्यानंतर तुम्हाला समजेल कसा पद्धतीने वाजवायचा आहे. धीर का तक्रान क्रांधा धीर का तक्रान क्रांधा धीर का तक्रान धीर का तक्रान धीर का तक्रांधा धीर का तक्रांधा धीर का तक्रान. हा बोल या पद्धतीमध्ये आपल्याला वाजवायचा आहे. कसा वाजवायचा आहे पूर्ण बोल एकदा वाजवून दाखव. तक्रान धीर तक्रान धीर धीर कत तक्रांधा धीर तक्रांधा तक्रान धिन. आता तुम्ही म्हणता ना हा धिन दा दा धिन दा आता मध्ये कसं वाजणार, तरी मी तुम्हाला सांगतो आणखी.
या पद्धतीमध्ये आपल्याला हा बोल वाजवायचा आहे. आणि तो वाजवत असताना काय केलं पाहिजे? रियाज हा अतिशय महत्वाचा आहे. रियाज करणं हे महत्वाचं आहे. म्हणून काय झालं पाहिजे? रियाज पहिलं पाठांतर महत्वाचं आहे आणि नंतर रियाज महत्वाचा आहे. हे दोन्ही एकत्र केल्यानंतर, एकत्र म्हणजे अगोदर पाठांतर करणं आणि नंतर रियाज करणं, हे जेवढं महत्वाचं आहे. आणि ज्यावेळेस आपला रियाज पूर्ण होईल त्यावेळेस या पखवाजावर आपला हात व्यवस्थित बसेल. रामकृष्ण हरी.